दोन पोलीस कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात. धुळे पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी यांनी संपूर्ण पथकाद्वारे सापळा रचून देवपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी उपनिरीक्षक व हेड कॉन्स्टेबल यांना 5000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. तक्रारदार यांचा शेतीमाल वाहतुकीचे ट्रॅक्टर देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत मुंबई आग्रा महामार्गावर अपघातग्रस्त झाले होते. या घटनेबाबत मोटर अपघात दाखल करून अपघातग्रस्त वाहन सोडून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून हरिश्चंद्र पाटील पोलीस उपनिरीक्षक व रवींद्र मोराणीस पोलीस हेड कॉन्स्टेबल यांनी 5000 रुपये लाचेची मागणी केली. लाच रक्कम यांनी पंचायत समक्ष स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या आदेशाने राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी केली आहे.